नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना अत्यंत आनंदाचा आणि महत्त्वाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ हा स्किप न करता बघा. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. तर शेतकरी बांधवांना दुष्काळ आपल्याला करण्यात आलेला आहे की राज्यामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ते 40 तालुक्यामध्ये दुष्काळ आपल्याला गंभीर दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर त्या 40 तालुक्यामध्ये 15 जिल्ह्यांमध्ये अति गंभीर नुकसान हे झालेलं आहे आणि त्या 15 जिल्ह्यांचे अपडेट आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर तिथे जिल्ह्यातील किती गावं पात्र असणार आहेत आणि किती गावाला किती निधी वितरित करण्यात आलेला आहे, प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना किती निधी वितरित करण्यात येणार आहे, त्याचबरोबर ते कोणत्या हंगामाला वितरित करण्यात येणार आहे, ही सगळी अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांना 2023मध्ये अखेर आता म्हणजे 23चा अखेर दुष्काळ जाहीर केलेला आहे आणि त्याचा उर्वरित आपल्या 15 म्हणजे ज्या ठिकाणी गंभीर दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे त्याची अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. राज्यातील 40 तालुक्यामध्ये जून ते सप्टेंबर या दरम्यान या कालावधी पर्जन्यमानाची तुटी, भूजलाची म्हणजेच अतिवृष्टी, गारपीट तसेच पूर तळाखाली पिके गेलेली होती, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान घडून आलेलं आहे. त्यासाठी शेतकऱ्यांसाठी नवीन GR सुद्धा निर्गमित केला आणि त्या निर्गमित केलेल्या GRमध्ये शेतकऱ्यांना शालेय आणि त्याचबरोबर ती ग्रामीण भागात वीजमध्ये सवलती दिलेल्या आहेत, 33% सवलती सूट निर्माण दिलेली आहे. त्याचबरोबर ते ज्या ठिकाणी पिण्याचं पाणी नाही त्या ठिकाणी सुद्धा टँकरने पाणी पोहोचवलं जाईल अशा आपल्याला त्यांनी हे करून दिलेलं आहे, सोय करून दिलेली आहे. त्याचबरोबर ती खरीप हंगाम 2023 मधील दुष्काळामध्ये झालेल्या शेतपिकांचे नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान हे मंजूर करण्यात आलेलं आहे. तर जून ते ऑक्टोबरपासून 2023 या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेतपिके व शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निश्चित केलेल्या दरानुसार आपल्याला एकूण 6,47,47,41,000 इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. दुष्काळ व्यवस्थापन सहित 2016 नुसार राज्यातील दुष्काळी परिस्थितीचे मूल्यांकन करण्याबाबत एक कार्यपद्धती विहित करण्यात आली आहे आणि या ठिकाणी इतका निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ते पहिल्या टप्प्यामध्ये कोणते जिल्हे असणार आहे, कोणते गावं असणार आहेत या ठिकाणी आपण पाहून घेणार आहोत. तर जिल्हा नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, चाळीसगाव, लोणार, सिंदखेडा या ठिकाणी आपल्याला जास्त गंभीर प्रमाणे नुकसान झालेलं आहे. जालनामध्ये भोकरदन, जालना, बदनापूर, अंबरमठा, अंबर आणि मंठा आणि संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये सोयगाव, मालेगाव, सिन्नर, येवला आणि नाशिकमध्ये नाशिक, पुणे, पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड, इंद्रापूर. तर बीडमध्ये आपल्याला बघायला तर वडवणी, धारूर, अंबेजोगाई आणि लातूरमध्ये रेणापूर, वाशी, धाराशिवमध्ये लोहार, बार्शी, माळशिरस, सांगोला, सोलापूरमध्ये करमाळा, माढा, सातारामध्ये वाई, खंडाळा, हातकणंगले, गडहिंग्लज, शिराळा, कडेगाव, खानापूर आणि विटा, मिरज आणि कोल्हापूर, सांगली अशा प्रकारे हे एकूण 15 जिल्ह्यांमध्ये अतिगंभीर नुकसान झालेलं आहे आणि या ठिकाणी नुकसान भरपाई लवकरच शासन आपल्याला वितरित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्या अगोदर म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही eKYC आपला आधार संलग्न नंबर करून घ्यावा, हे गरजेचं आहे, जेणेकरून जेव्हा पण वितरण करण्याची सुरुवात होणार तेव्हा तुम्हाला कोणत्याही तांत्रिक अडचणी येऊ नये. आणि त्याचबरोबर ती गंभीर दुष्काळाचा आदेश स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येते. सर्व संबंधित प्रशासकीय विभागीय संबंधित क्षेत्रीय यांना यंत्रणांना आवश्यक ते आदेश तातडीने निर्गमित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सो I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.